जे सी ई टी किंवा टेटची तयारी करतात त्यांनी नुसता अभ्यास करून चालत नाही, तर त्यांनी थोडंसं प्लॅन करून आणि नेमकी प्लॅन आउट वर्क म्हणतात तसं करायचं. नुसतं अभ्यास करून जाऊन पेपरावर बसून आणि नंतर आपल्याला काय पडतात पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शहात्तर मार्क पडले, चार पाच मार्काने नापास होतो किंवा कमी पडल्यावर आपल्याला काय वाटतं यार अरे थोडेच मार्क कमी पडले. तर बघा काय आपल्याला हे माहिती असते, पॅडागोजी तीस मार्काचा, लँग्वेज तीस मार्काचा, सेकंड लँग्वेज तीस मार्काचा, मॅथ तीस मार्काचा, एन्व्हायरमेंट स्टडी तीस मार्क, असा एकूण असतो दीडशे मार्क. मग एक आपण साधा हिशोब करायचा की या लँग पॅडागोगीमध्ये हा सोपा विषय असतो, याच्यापैकी आपल्याला बावीस कमीत कमी पडलेच पाहिजेत. लँग्वेज फर्स्टमध्ये समजा आपल्याला मराठी घेतला, समजा लँग्वेज फर्स्ट तीसपैकी किती पंधरा पडले. लँग्वेज टू हिंद जे खेडेगावातले मुलं आहेत त्यांनी हिंदीच घ्यावा, जे शहरातले वगैरे आहेत त्यांनी लँग्वेज कमांड आहे त्यांनी इंग्लिश घेतला तरी चालेल. पण समजा जे खेडेगावातले मुलं आहेत त्यांनी काय केलं, हिंदी घेतला. हिंदीपैकी आपल्याला समजा की आपल्याला फक्त पंधरा पाडायचे आहेत. मॅथमध्ये किती पाहिजे तीसपैकी आपल्याला फक्त पंधरा पाडायचे आहेत. एन्व्हायरमेंट स्टडीमध्ये किती पंधरापैकी तीसपैकी फक्त पंधरा पाड, असे आपल्याला एस टीसाठी पासिंग किती लागतात तर ब्याऐंशी, एस टी एन टी आणि एस सीसाठी ब्याऐंशी आणि जनरलसाठी किती आहेत नव्वद. मग हे प समजा बावीस पंधरा पंधरा हे पंधरा हे पंधरा असे तर ब्याऐंशी सहज होतात. आता लक्षात असू द्या का ह्या तीस गुणापैकी आपल्याला किती पाहिजेत पंधरा. पण मित्रांनो लक्षात असू द्या की ह्या पंधरा गुणापैकी हे तीसचे गुण आहेत ते पॅडागोगीचे असतात. म्हणजे लँग्वेज सेकंडमध्ये समजा सेम असते, हे तीस गुण आहेत ना त्यापैकी पंधरा गुण आपल्याला पाहिजे समजा. पण या पंधरा गुण म्हणजेच काय, तर या पंधरापैकी दहा गुण हे काय असतात पॅडागोगीचे. मॅथमध्ये सुद्धा या तीस गुणापैकी पंधरा गुण आपल्याला पाहिजेत तर दहा गुण जे असतात ते कसले असतात तर पॅडागोगी. एन्व्हायरमेंट स्टडीमध्ये सेम असते, पंधरापैकी आप तीस गुणापैकी किती पाहिजेत तर पंधरा, आणि या पंधरा गुणपैकी किती दहा गुण जे असतात ते पॅडागोगीचे. असे समजा पॅडागोगीचं आपण समजा टोटल बघितलं तर बावीस दहा हे दहा हे दहा हे तर बासष्ट होतात. बासष्ट झाले तर आपल्याला पास व्हायला किती पाहिजेत ब्याऐंशी. ब्याऐंशी म्हणजे किती बघा, हे पाच लँग्वेज पाच म्हणजे कसं समजा व्याकरण, लँग्वेज सेकंडमध्ये पाच मार्काचे व्याकरण, मॅथमध्ये पाच मार्काचे समजा थोडंफार सूत्र असतात किंवा ते असं थोडं रिजनिंग असते ते बघायचं. आणि एन्व्हायरमेंटमध्ये कसं शिवाजी महाराजांचं असं किंवा जनरल नॉलेज हे म्हणजे अदर जो अभ्यास आहे तो खूप कमी आहे. आणि पॅडागोगी प्रत्येक सब्जेक्टमध्ये दहा दहा मार्कात टाकलेत बघा, म्हणजे टोटल मार्क आपल्याला कमीत कमीत किती पाहिजेत पॅडागोगीमध्ये बासष्ट. म्हणून अभ्यास करताना पॅडागोगीचा फक्त तीस मार्काचा म्हणून अभ्यास करू नका, आपल्याला यापैकी कमीत कमी साठ बासष्ट मार्क म्हणजे जेवढे व्हिडिओ यूट्यूबला पाहता येतील चांगले आहेत तेव्हा पहा. किंवा एक पुस्तक आहे ते तुम्हाला मी सांगतो कोणतं पुस्तक आहे ते. मी वा ते रेफरन्स केले म्हणून मला तर चांगलं वाटलं. आपण पब्लिसिटी करत नाही, पण अभ्यास करताना थोडासा नियोजन करून अभ्यास केला तर सहज पडतात मार्क. आणि हे खूप जे डी एड बी एड करतात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरले. ह्या व्हिडिओ थोडंसं तुम्हाला शॉर्ट सांगितलं आहे. पुढच्या वेळेत तुम्हाला मी आणखी थोडंसं डिस्क्रिप्शन काय टार्गेट कसं ठेवायचं, ब्याऐंशी कसं पाडायचं किंवा नव्वद मार्क कसं पाडायचे.